City News, वसा जनसेवेचा.
खामगाव तालुक्यातही बोरी अडगाव येथील शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत समोर अमरण उपोषण सुरू केले होते. मात्र याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळे बोरी अडगाव येथील शेतकऱ्यांनी 1 जानेवारी रोजी खामगावात ट्रॅक्टर मोर्चा आणला होता. सदर मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर पोहोचण्यापूर्वीच पोलिसांनी हा मोर्चा अडवला. त्यामुळे शेतकरी आणि पोलिसांमध्ये तणाव निर्माण झाला होता. यावेळी शेतकऱ्यांनी रस्त्यावरच ठिय्या दिला आणि अर्धनग्न आंदोलन सुरू केले. तसेच सरकार आणि पोलिसांबाबत घोषणाबाजी केली. या प्रकरणी शहर पोलिसांनी आता सुमारे 150 शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केलेत. शिवाजीराव उर्फ रावसाहेब टिकार पाटील आणि त्यांची पत्नी संदीप शिवाजीराव टिकार पाटील, बंडू शिवाजीराव टिकार पाटील, बाळू खरात, मारुती तायडे, आनंद सुरवाडे, गणेश ठाकरे, ज्ञानेश्वर टिकार, हिम्मत सुरवाडे आणि श्याम अवथळे सुमारे 150 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या मोर्चाला वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी पाठिंबा देत सहभाग घेतला. बळाचा वापर करून शेतकऱ्यांचा आवाज दाबता येणार नाही. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगला पाहिजे, याकरिता शासनानं त्यांना पाठबळ द्यावे. शेतकऱ्यांच्या मागण्या रास्त असून त्या मान्य झाल्याच पाहिजे, अशी भूमिका संदीप शेळके यांनी मांडली होती. City news Buldhana.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.